आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. सरपंचांच्या खून प्रकरणी बबन गीतेंसह 5 जणांवर गुन्हा दाखल, खुनाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश. बीडच्या परळीतील बँक कॉलनीत रात्री गोळीबार झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. या गोळीबारात मरळवाडीचे अजित पवार गटाचे सरपंच बापू आंधळे यांचा मृत्यू झाला होता, तर 2 जण गंभीर जखमी झाले होते. या घटनेमुळे बीडमध्ये एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश प्राप्त झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्या खुनाचा उलगडा झाला असून या प्रकरणात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गीते यांच्यासह मुकुंद गीते, राजाभाऊ नेहरकर, महादेव गीते, राजेश वाघमोडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरी बोलावून झाडली गोळी. सर्व आरोपींनी बापूराव आंधळे व ज्ञानबा गीते यांना परळी येथील महादेव गीते यांच्या घरी बोलावले होते. त्या ठिकाणी बबन गीते यांनी पैसे आणलेस का असं म्हणत बापूराव आंधळे यांना शिवीगाळ केली. बापूराव आंधळे यांनी शिवी देऊ नको असे म्हणताच बबन गीते यांनी कमरेचे पिस्तूल काढून आंधळे यांच्या डोक्यात गोळी मारली. तसेच राजाभाऊ नेरकर याने कोयत्याने मारहाण केली. महादेव गीते याने ज्ञानबा गीते यांना गोळी मारली, परंतु ती त्यांच्या छातीला चाटून गेल्याने ते जखमी झाले. दरम्यान या प्रकरणात आता गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीच्या अटकेसाठी पोलीस पथक रवाना झालं आहे. प्रकरण काय? परळी शहरातील बँक कॉलनीमध्ये गोळीबाराचा हा थरार घडला होता. गोळीबारामध्ये मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांचा जागीच मृत्यू झाला, तर नंदागौळ येथील ज्ञानबा मारुती गीते जखमी आणि महादेव गीते हे गोळीबारात दोघे गंभीर जखमी झाले होते. जखमींना अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचार सुरू आहेत. मृत झालेले बाबूराव आंधळे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात काम करत आहेत. जखमी झालेल्या ज्ञानबा गीते हे सुद्धा धनंजय मुंडे यांचे समर्थक आहेत, तर महादेव गीते हे बबन गीते हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आहेत, त्यांचे समर्थक आहेत. आता बापूराव आंधळे यांच्या खुनाचा उलगडा झाला असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.